तर चटपटीत रस्सेदार दहीवाले आलू बनवण्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे आणि दोन मीडियम आकाराचे टोमॅटो असे कट करून त्याची मिक्सरमध्ये पाणी न टाकता बारीक अशी प्युरे तयार करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा अद्रक लसूण ठेचलेला त्याच्यामध्ये घालून त्याला एखाद मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटण आपण तयार केलं होतं ते त्याच्यात घालायचं आहे आणि एक तीन चार मिनिटं त्याला मोठ्या आचेवर त्याच्यातलं पाणी जे आहे ते आटेपर्यंत छान रीतीने फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता छान आपला मसाला तो फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा चिकन किंवा मटन मसाला तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून परत फ्राय करायचं, जेणेकरून ते तळाला लागलेला जो मसाला आहे ना तो एकत्रित होईल, एकजीव होईल. हे बघा, अशा रीतीने खूप सुंदररित्या आपण त्याला फ्राय केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे आंबट दही घालायचं आहे. आंबट दहीच घाला, कारण त्याने एक छान असा आंबूसपणा ह्या पंजाबी दही आलूला येतो खाताना. आणि दही कंटिन्यू मिक्स करत राहायचं, जेणेकरून ते दही फाटत नाही. हे अशा रीतीने. आता त्याच्यामध्ये चार ते पाच उकडलेले बटाटे असे जाडसर कापून त्याच्यात घालायचे आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आणखी थोडंसं पातळ करू शकता, पण ही कन्सिस्टन्सी खाताना छान लागते पराठ्यासोबत किंवा पोळीसोबत, चपातीसोबत. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे छान रीतीने एक वेळेस मिक्स करून घेऊ आणि हे आपले पंजाबी दही आलू खाण्यासाठी रेडी आहेत. अतिशय चवदार भन्नाट रेसिपी लागते ही खायला. तुम्ही भातासोबत, पराठ्यासोबत याचा आस्वाद घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे खात राहा.